सँडविच हा मुलांच्या आवडीचा नेहमीचाच विषय झालेला आहे, पण ते हेल्दी कसं असावं हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीत, अगदी कडधान्यांपासून सँडविच हेल्दी आणि टेस्टी कसं बनवायचं आणि मुलांना ते खूप आवडणारसुद्धा, ही गॅरंटी नक्कीच. खूप छान, टेस्टी आणि चटपटीत, अगदी साधं सोपं, एक 5च मिनटात तयार होणार आहे सँडविच. फक्त कडधान्य उकडून घ्यायला तेवढा 10 ते 15 मिनटं वेळ लागतो. सुरुवात करूया रेसिपीला. मी ज्योती, ज्योतीच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी इथं वाळलेला वाटाणा रात्रभर भिजवून नंतर तो मिक्सरच्या जारमध्ये शिजवून घेऊन घेतलेला आहे एक वाटी. त्यात अर्ध्या लिंबाचा एक चमचाभर रस मी इथं घालणार आहे आणि त्याच्यामध्ये घालणार आहोत आपण चवीनुसार मीठ आणि चांगली चटपटीत आणि चमचमीत टेस्ट यावी म्हणून मॅजिक मॅगी मसाला. खूपच छान आणि मस्त आणि टेस्टी लागतं हे सँडविच. त्यासाठी लागणार आहेत आपल्याला इथं या स्लाईस, अगदी चटपटीत आणि टेस्टी. आता मी इथं व्हेज मेयोनीज घेतलेला आहे, जे ओरिजिनल आहे. बघा, फनटूचं आहे, फन फूड्सचं. आता हे 2 ते 3 चमचे मी इथं व्हेज मेयो घेत आहे आणि त्याचसोबत मी इथं टोमॅटो केचप देखील घेत आहे. मेयोनीज अगदी व्हेज आहे. हे दोन्हीसुद्धा एकदम मिक्स करून घ्यायचे. हे बघा, मॅगीचंच हे पिचकू आहे आणि मस्त प्रकारे हे आपल्याला दोन्हीसुद्धा एकत्र करून घ्यायचे. याच्यातच तुम्ही जर मोठ्या माणसांना खायचा असेल तर मिरचीचा ठेचा देखील ॲड करू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. फेटून घ्यायचे अगदी 1 मिनिटभर. दोन्ही सॉस अगदी व्यवस्थित एकत्र झाले पाहिजेत. आता हे पसरवलेले स्लाईस, एका एका स्लाईसवर हा सॉस लावून घ्यायचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला मोठ्या माणसांना हे सँडविच खायला द्यायचं असेल तर मिरचीच्या ठेचेचा तुम्ही नक्कीच इथं वापर करू शकता किंवा इथं तुम्ही बटाट्याचा देखील वापर करू शकता. आज आपण इथं बटाटा वगैरे न वापरता आज आपण इथं वाळलेला वाटाणा शिजवून घेऊन तो वापरत आहोत. खरंच खूप छान रेसिपी आहे. मुलांसोबत तुम्ही नक्की शेअर करा, मुलांना अगदीच आवडेल. नक्कीच मुलं तुमच्याकडे पुन्हा पुन्हा या रेसिपीची डिमांड करतील. या सँडविचची सुट्टी असू द्या नाहीतर टिफिन असू द्या, मुलं नक्कीच तुम्हाला ही रेसिपी मागणार करून. आता चाकूच्या साह्याने मध्ये कट करून मुलांना खायला द्यायचे. तुम्ही याला शेलो फ्राय देखील करू शकता दोन्ही साईडनी, पण मी इथं तसं न करता मुलांना तसंच खायला देणार आहे, कारण माझ्या मुलांना तसंच खायला खूप आवडतं.
आता बघा, आपण दुसऱ्या स्लाइसवर देखील हा सॉस लावून घेणार आहोत आणि त्याच्यावर या वाटाण्याचा, वाळलेल्या वाटाण्याचा जो भुगा केलेला आहे, म्हणजे जे मिश्रण केलेलं आहे ते घालणार आहोत. मॅगी मसाला, थोडंसं मीठ आणि हे दोन्ही सॉस नक्कीच आवडीचा विषय आहेत, खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा, मुलांना नक्कीच आवडेल. मुलांनाच काय, मोठ्या माणसांना देखील आवडेल. बोटं चाखत राहतील असे आजचे सँडविच रेसिपी. हे बघा, अशा प्रकारे जर तुम्ही त्यांची डिश त्यांना सजवून दिली तर मुलं अगदी अजून आवडीने खातील. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हे सँडविच तुम्हाला जर आवडलं तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.